पहा, आपल्याला एक mind game खेळायचा आहे. हां, सगळेजण रेडी आहे तुम्ही? रेडी आहे?
Yes.
ठीक आहे. आता या गेममध्ये करायचं काय आपल्याला? किती पेन ठेवलेले आहे ते इथे सांगा बरं मला पहिलं तुम्ही. किती ठेवलेले आहे?
5.
आणि हा काय नंबर तयार झालेला आहे इथे?
10.
1 आणि 0 म्हणजे 10, बरोबर आहे? यातल्या दोन स्केच पेन तुम्हाला उचलायचे आहे. हां, कुठले पण दोन स्केच पेन उचलायचे आणि ते आपल्याला अशा ठिकाणी लावायचे की ते 0 आलं पाहिजे. काय आलं पाहिजे?
0.
कळलं सगळ्यांना? दोन पेन उचलायचे आणि ते असे ॲडजस्ट करायचे की ते 0 आलं पाहिजे. ठीक आहे. कोण ट्राय करणार आहे पहिले? हां, चल ये श्रुती ये. झिरो झालं का श्रुती? हे झिरो झालं? चला जा मग. चला, पुढचा कोण येत आहे? हां, ये खुशी. चला, खुशी येते. पाहू खुशीला जमतं का? कसं होतं ते आधी ते असं ठेव, असं ठेव. हां, चल बघा जमतंय का? विचार करा, थोडासा वेगळा विचार करा. काय केल्याने झिरो येईल ते. तिने पण असंच केलं होतं ना. हे झिरो आहे का? झिरो आहे का हा? नो. चला, पुढचं कोण करतंय? जरा मोठ्याने सांगा.
मम्मी.
हां, ये ओम येतो. चल, एक उचलली, दुसरं. हे काय आहे? काय बनवलं हा त्रिशूल? <laughs> काय बनवलं? झिरो आहे का तो? नाही ना? हां, चला.
मम्मी.
हां, तू येते का आता? हां, ये. पहिल्याची आकृती तयार कर. हां, ओके, अशी होती. ठीक आहे. हां, कर ट्राय. तुम्ही तर घरच तयार केलं आहे. हे काय झालं आहे? घर. झिरो आहे का हा? चला, कोण येतं आता? येतो वेदांत. हा, ये. आदिती. हां, जे होतं तसे कर, बरोबर. झिरो झिरो बनवायचं आहे आपल्याला. हां, ते ठेव. हां, चला. हां, वा रे वा.
तुला प्रश्न कळला होता? किती किती पेन हलवायचे होते आपल्याला? किती? दोन. तू किती हलवले बाळा? हां, तीन हलवले. चला, पुढचा. हां, ये नरेंद्र. हां हां, ओके. हे काय झालं? हा झिरो बनलं का? नाही. चला, पुढचा कोण येईल मग? हां, ये आयुष. आयुषने प्रयत्न चांगला केला, पण ही झिरोची साईन आहे का? झिरो आपण असा लिहितो का? नाही. झिरो असा असतो का? नाही. हे पण चुकलं. थोडा प्रयत्न हे झाला. आता पुढचं कोण? युवराज. युवराज येतो? हां, ये. अशी होती पहिले. ओके, चल सांग. हां, एक हलवला पेन, नंतर दुसरा. दुसरी का? दुसरा पेन लावला दुसरीकडे नाही? अरे, तू तर एका चान्समध्येच हार मानली. चला, आता कोण येतंय?
Ma'am.
येत आहे तुला?
Yes.
जमतंय का? बघ बरं, ये बरं समोर. थांब, पुन्हा सांग, पुन्हा सांग कसं होतं ते. ओके, असं होतं ते. हां, असा 10 होता. ओके. हां, एक पेन उचलला, दुसरा. अरे वा. सांग सांग, समजून सांग कसं झिरो आलं हे.
Ma'am, 7 minus 7 0.
पुन्हा एकदा सांग.
7 minus 7 0.
Very good. टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी. बघा, त्यांनी थोडा, हां, 7 मायनस 7 0 होतात, है ना? असा वेगळा विचार केला त्यांनी. म्हणजे प्रश्नाचं उत्तर इतकं सोपं राहणार आहे का? नाही. थोडंसं काहीतरी आपल्याला वेगळा विचार करावा लागणार आहे. हां, वेगळा विचार. आता याच्या पुढच्या पण ज्या क्वीज राहतील त्याच्या पुढे तुम्हाला काय करावं लागणार आहे? थोडा वेगळा विचार करून उत्तर शोधावं लागणार आहे. बरोबर समजलं? एकदा ओमसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. ओमनी वेगळा विचार केला.